आज दिनांक 25 जून रोजी पाचोरा येथे शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. बैठकीत नूतन ग्रामीण कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये महेंद्र सूर्यवंशी यांची जळगाव जिल्हा संघटनपदी, नंदकिशोर शेलकर यांची जळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी, पारोळा येथील भूपेंद्र अनिल मराठे यांची जळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी, गफ्फर नजीर शेख चाळीसगाव तालुका अध्यक्षपदी, दिलीप ललित जाम यांची चाळीसगाव तालुका कार्याध्यक्षपदी, प्रवीण ब्राह्मणे यांचा पाचोरा तालुका अध्यक्षपदी, राजेंद्र खैरनार यांची पाचोरा शहर अध्यक्षपदी तर स्वप्नील कुमावत यांची पाचोरा शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी नवीन सदस्यांना नियुक्तीपत्र देत सत्कार करून शुभेच्छा देण्यात आला. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष माननीय वसंतराव मुंडे, राज्य संघटक माननीय संजय भोकरे, राज्य महासचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या मान्यतेने ही निवड करण्यात आली.